राष्ट्रसंत आचार्य आनंदऋषीजी महाराज यांच्या 33व्या स्मृतिदिनानिमित्त जैन सोशल फेडरेशन संचलित आनंदऋषीजी हॉस्पिटलमध्ये मोफत हृदयरोग तपासणी आणि शस्त्रक्रिया शिबिर घेण्यात आलं. जतनबाई माणकचंदजी बोथरा यांच्या स्मरणार्थ बोथरा परिवार आणि पारस ग्रुपच्या वतीनं या शिबिरासाठी सहकार्य करण्यात आलं. शिबिर उद्घाटन प्रसंगी उद्योजक प्रेमराज बोथरा, संतोष बोथरा, सतीश बोथरा, मनीषा बोथरा, संगीता बोथरा, प्रतिभा बोथरा, मंगलताई रुणवाल, CAIP Ajay Mutha, Satish Lodha, doctor Ashish Bhandari, Anil Meher, doctor Amit Thopte, doctor Aniket Kataria, doctor Giri, doctor Gawali, doctor Pardhe आदी उपस्थित होते. प्रास्ताविकात CAIP Ajay Mutha यांनी हॉस्पिटलच्या वर्धमान महावीर युनिव्हर्सिटीच्या उभारणीला बोथरा परिवाराचं मोठं योगदान असल्याचं सांगितलं. मान्यवरांनी आपल्या मनोगतात हॉस्पिटलच्या सेवाकार्याचा गौरव केला. या शिबिरात 260 रुग्णांची मोफत हृदय तपासणी करण्यात आली, तर शिबिरात सहभागी गरजूंची 3000 रुपयात अँजिओग्राफी करण्यात आली. महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजनेअंतर्गत या शस्त्रक्रिया मोफत होणार आहेत. पाहुण्यांचं स्वागत डॉक्टर आशिष भंडारी यांनी केलं. अनिल मेहर यांनी आभार मानले.
ज्यांचं की आज अहमदनगर शहरामध्ये एक नामांकित उद्योगपती तसेच समाजसेवेसाठी जे नेहमी तत्पर असतात, या बोथरा परिवाराचं आनंदऋषीजी हॉस्पिटल तसेच जैन सोशल फेडरेशनच्या निर्मितीपासून संस्थेला भक्कम सपोर्ट आहे, भक्कम आज आधार आहे. आज जैन सोशल फेडरेशन आणि आनंदऋषीजी हॉस्पिटल तसेच नवीन निर्माण होणाऱ्या वर्धमान महावीर युनिव्हर्सिटी या सगळ्याचे मुख्य आणि भक्कम आधारस्तंभ असा हा बोथरा परिवार आहे. त्यांचं आज आनंदऋषीजी हॉस्पिटलचं जे काही 25 वर्षाची वाटचाल झाली, जो काही विकासाचा प्रत्येक टप्पा आनंदऋषीजी हॉस्पिटलने पार केला आहे, त्या प्रत्येक टप्प्यामध्ये जैन या परिवाराचं भक्कम योगदान लाभलेलं आहे, सहकार्य लाभलेलं आहे. तर आमच्या सर्व जैन सोशल फेडरेशन व ट्रस्टीची ही भावना आहे की हे जे काही विकासाचा जो प्रत्येक टप्पा जैन सोशल फेडरेशनने पार केला आहे, तो बोथरा परिवाराच्या सहकार्याचा त्यामध्ये खूप मोठा वाटा आहे. तसेच आज बोथरा परिवार फक्त डोनेशन देऊन किंवा आर्थिक मदत देऊन थांबलेले नाही, तर सामाजिक बांधिलकी आणि समाजासाठी त्यांची असलेली खरी तळमळ ही त्यांच्या कर्तृत्वातून आपल्याला कायम पाहायला मिळते. आज अहमदनगर शहरात म्हणजे आपल्या समाजासाठीच नव्हे तर पूर्ण अहमदनगर शहरासाठी एक ते प्रेरणास्त्रोत आहे, एक आदर्श आहे. त्यांनी आज समाजातील जे काही महत्त्वाचे महत्त्वाकांक्षी प्रोजेक्ट्स आहेत, त्या सगळ्या प्रोजेक्टमध्ये बोथरा परिवाराचा खूप मोठा वाटा आहे. जसे की सॉलिकेअर बाय बळीसाजन, नंतर गरजूंसाठी, समाजातील गरजूंसाठी जी फूड बँक चालवली जाते, नंतर सर्व महाराज साहेबांचा जो काही चातुर्मासाचं नियोजन आहे, सर्व महाराज साहेबांची आरोग्याची, त्यांच्या आहार विहाराची जी काही शुश्रूषा आहे ती करणे, नंतर गरीब समाजातील सर्व गरजू लोकांसाठी घरकुल योजना हा जो काही एक महत्वाकांक्षी प्रोजेक्ट आहे आणि वर्धमान महावीर युनिव्हर्सिटी या सर्व प्रोजेक्ट्समध्ये बोथरा परिवाराचा सिंहाचा वाटा आहे. त्याचा या योगदानामुळेच आज नक्कीच सर्व समाजाला आणि अहमदनगर शहराचं नावलौकिक वाढत आहे, त्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. या संतोष भाऊंचं जे काही जैन सोशल फेडरेशन आणि आनंदऋषीजी हॉस्पिटलसाठीचं जे पूर्ण बोथरा परिवाराबरोबर त्यांचं जे समर्पण आहे, एक आपल्या तळ हाताला जसं फोड आपण जपतो तसं संतोष भाऊ आनंदऋषीजी हॉस्पिटलला 25 वर्षापासून जपतायत आणि त्याच्यासाठी त्यांचं आर्थिक, मानसिक आणि शारीरिक जे काही समर्पण आहे ते आम्ही सर्व ट्रस्टींना सुद्धा प्रेरणादायी आहे, मोटिवेटेड आहे. आणि इतकंच तिथेच ते थांबलेले नाही, तर त्यांची जी नवीन जनरेशन आहे, प्रणेश असो, प्रसन्न असो, रोहन, रोनक, गौरव, ही जी नवीन पिढी आहे ही एक सुसंस्कृत आणि एज्युकेटेड पिढी आहे. वर्धमान महावीर युनिव्हर्सिटी जी नवीन साकार होते आहे त्याच्यामध्ये सुद्धा नवीन पिढीने खूप मोठा हातभार लावला आहे. त्यांनी काही महत्त्वाच्या महत्त्वाच्या गोष्टीमध्ये त्यांनी पण डिसिजन मेकिंगमध्ये किंवा त्याच्या प्लॅनिंगमध्ये खूप महत्त्वाचा वेळ ते आज आपल्या पूर्ण ट्रस्टच्या सगळ्या कार्यक्रमामध्ये देत आहेत. तसेच आदरणीय मंगलताई रुनवत यांचंही आनंदऋषीजी हॉस्पिटलमध्ये भरघोस समर्पण आहे. आर्थिक त्यांच्याही दरवर्षी त्यांच्याही कॅम्पमध्ये सपोर्ट असतो. हे दरवर्षीचा सपोर्ट देऊन ते थांबले नाही, तर वर्धमान महावीर युनिव्हर्सिटीसाठी सुद्धा त्यांनी भरघोस अशी 21 लाख रुपयाची देणगी जैन सोशल फेडरेशनला दिलेली आहे.
इथे सेवा देणं म्हणजे खूप खूप आवडतो मला. आपल्याकडे कॅथलॅबमध्ये एन्जिओग्राफी, एन्जिओप्लास्टी, वॉलचे प्रक्रिया, EP study, pacemaker, जे आपण प्रोसिजर म्हणतो जे पुणे आणि मुंबईचे मोठे मोठे हॉस्पिटलमध्ये होते, ते सगळं सेवा आम्ही जीवनदायी योजनामध्ये कमी दरात किंवा मुफ्त प्रदान करतो. त्याच्या ठिकाणी बाकी OPDमध्ये आमच्याकडे 2D echo, TMT, dobutamine stress test, Holter, सगळ्या प्रकारची मशीन उपलब्ध आहे. आणि जे बाकीचे बाहेरचे जे रेट आहे त्याच्यापेक्षा आपल्याकडे एकदम स्वस्त दरात हे सगळं उपलब्ध आहे आणि सेवा एकदम अतिशय चांगली आहे. माझे मित्र आणि एकदम सहभागी अनिकेत कटारा सर, मी आणि थोपटे सर तिन्ही 24 तास उपलब्ध असतो आणि जे काही इमर्जन्सीज असतो ते सगळं आम्ही मिळून हँडल करतो. इथे 3 ICU आहे आणि तिन्ही ICUचं काम खूप चांगलं आहे. धन्यवाद.
आनंद ऋषीजी हॉस्पिटलचं हे जे काम चालतं, हे एवढं मोठं हॉस्पिटल चालवणं खरोखरच एक मोठं काम आहे.
आणि हे सगळं जे इथलचे ट्रस्टी आहेत, कार्यकर्ते आहेत, तसंच जे सेवाभावी डॉक्टर आहेत, सेवाभावी सगळा स्टाफ आहे, यांच्यामुळे हे सगळं शक्य होतं. ठीक आहे ना, पैसे देणं, डोनेशन देणं ही गोष्ट वेगळी, पण स्वतः काम करणारे, स्वतः झटणारे, तन मन धनाने काम करणारे जे कार्यकर्ते आहेत, जे डॉक्टर्स आहेत, तो सगळा स्टाफ आहे, त्यांनाच खरं मी धन्यवाद देतो. ज्या लेवलने ते काम करते त्यामुळे पेशंटला ही एक खूप मोठी सेवा इथं दिली जाते. कोणत्याही प्रकारचं जास्त चार्जेस न घेता ब्रेक इव्हनवर चालणारे हॉस्पिटल खरोखरच नगरचीच नाही, महाराष्ट्राचीच एक शान आहे असं मी म्हणतो. परत एकदा मी सगळ्यांना, डॉक्टर, सगळे स्टाफ यांना मी धन्यवाद देतो. या शिबिराला मी डॉक्टर्सना विशेष अभिनंदन करतो. धन्यवाद.
जे कार्य आहे ते संतोष भाऊ आणि सर्व टीम खाली व्यवस्थितरित्या चालू आहे. आणि पेमासेठचं जे आता बडी साजन या संस्थेवरती आल्यापासून एक डायनॅमिक असा प्रोजेक्ट युद्ध पातळीवर तो आपल्या समाजाला त्यांनी अर्पित केलेला आहे. आणि तिथं अद्ययावत सोयी, म्हणजे महाराष्ट्रात कुठेही नाही असं बडी साजनचं मंगल कार्यालयाचं ओपनिंग गेल्या 2-3 महिन्यापूर्वी झालं आणि अत्यंत अत्याधुनिक आणि अजूनही काम चालू आहे. आणि त्यांनी ज्यावेळेसपासून चार्ज घेतला त्यावेळेसपासूनच ते कधी त्याला स्पीड मिळाला आणि एक चांगलं कार्य समाजासाठी झालं, त्याबद्दल त्यांचं सर्व हॉस्पिटलतर्फे धन्यवाद. मंगलताई या सर्वांना माहिती आहे, त्यांचं कार्य हे पडद्यामागून असतं, त्यांचा हा सपोर्ट असतो आणि त्या एवढ्या दुरून आल्या, त्याबद्दल त्यांचं हॉस्पिटल धन्यवाद. तज्ज्ञ डॉक्टर्स या ठिकाणी जे आज शिबिराचा खरा लाभ घेणार आहे त्यांचं सर्वात महत्त्वाचं अभिनंदन, कारण ते मार्च महिन्याची वाट वर्षभर पाहतात की ते शिबिर कधी होतं आणि ते बोथरा परिवारचं दरवर्षी हृदय रोगाला जे डायनॅमिक असं प्रोजेक्ट आहे की जे भारतामध्ये कुठे नाही ती फॅसिलिटी ह्या ठिकाणी आहे. फक्त लोकांना कसं झालंय की स्वस्त आणि मस्त, त्यामुळे त्यांना त्याच्यावर काही काही ते मोठे जनरेशन त्यांना भरोसा पटत नाही आणि ते चुकीच्या ठिकाणी जाऊन नंतर करून घेतात आणि इथं थोडक्यात आणि स्वस्त होतं, त्यामुळं कधी कधी त्याचा गैरप्रचार होतो. परंतु या ठिकाणी आनंद ऋषींचं ते आशीर्वाद आहेत की 100% सक्सेस होतं आणि जेवढ्या जेवढ्या पण या ठिकाणी आतापर्यंत बायपास सर्जरी झाल्या 100% result.
Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahilyanagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन 9850200017.